आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. भिवापूर तालुक्यामध्ये यावर्षी अतिवृष्टी आणि मागील बऱ्याच दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे शेतमालाचं मोठं नुकसान झालंय. संपूर्ण ओला दुष्काळ सदृश परिस्थिती तयार झाली आहे. सोयाबीन, धान, कापूस आदी पिकं पाण्याखाली गेली आहेत. याबाबत तातडीनं मदत करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष सुधीर मोहोड यांच्या नेतृत्वामध्ये सर्वपक्षीय निवेदन तहसीलदार बाबासाहेब टेळे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलंय. यावेळी नक्षी सरपंच अनिकेत वराडे तसेच प्रहार जनशक्ती पक्ष आणि उपसरपंच रोशन गायधने तसेच अध्यक्ष आरपीआय गुलाब जनबंधू तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती माजी उपसभापती वसंतराव ढोणे, अभय ठवकर तसेच वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष जितेंद्र सवाईकर, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष अभय ठवकर तसेच महिला काँग्रेस पक्ष अध्यक्ष छायाताई ढोणे, जितेंद्र सवाईकर, पांडुरंग तितरमारे, बोधिसत्व सूर्यवंशी, दिलीप श्रीरामे आणि इतर नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. याबाबत सुधीर मोहोड यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
भिवापूर तालुक्यात मागील महिनाभरापासून सतत पडणारा पाऊस, अतिवृष्टी आणि येलो मोजॅकमुळे संपूर्ण पीक परिस्थिती अत्यंत दयनीय झाली असून ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा या संदर्भात आतापर्यंत प्रत्येक पक्षाने स्वतंत्रपणे निवेदन दिले, पण आज आम्ही सर्व पक्षातर्फे एक निवेदन देऊन देऊन राहिलो. माननीय मुख्यमंत्री साहेबांना तहसीलदारांच्या मार्फत एक निवेदन पाठवलं आहे आम्ही. ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, त्याच्यानंतर पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करण्यात यावी, शेतकऱ्यांच्या मुलांचे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क माफ करण्यात यावे, पुढच्या हंगामासाठी बी बियाणे मोफत उपलब्ध करून द्यावे, अशा प्रकारची मागणी आम्ही भिवापूर तालुक्यातील सर्व पक्षाच्या तर्फे आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना तहसीलदार साहेबांच्या मार्फत केलेली आहे.
अ, नुकसान झालेल्या पिकामध्ये नेमकं कोणते पीक आहे?
सोयाबीनचं संपूर्ण पीक हातातून गेलं आहे.
हां हां.
मिरची पूर्णपणे मिरची, कपाशी, तूर हे सर्व पिकं जवळपास सर्व पिकं प्रभावित झाले आहेत.
हां हां. प्रभावित झाली आहे.
सतत मागच्या महिन्यापासून सतत पाऊस पडत आहे आणि त्याच्या पहिले अतिवृष्टी झाली होती, त्याच्यामुळे सर्व पिकं धोक्यात आले आहेत.
हं. ठीक आहे.
संपूर्ण शेतकरी आज अडचणीत आहे. जीवनमरणाचा प्रश्न त्यासमोर निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे या सगळ्या मागण्या आम्ही सर्व पक्षाच्या तर्फे, सर्व पक्षाच्या या ठिकाणी आले त्यांच्यातर्फे आम्ही एकमुखी मागणी करून राहिलो. त्याचा शासनाने निश्चितपणे विचार करावा अशा प्रकारची आम्ही शेतकऱ्यांची अडचण दूर करावी अशा प्रकारची आम्ही मागणी करतो या ठिकाणी.
राजेश जांभोळे, सी चोवीस तास, नागपूर.